मंत्रिमंडळामध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळावी असं शिरसाटांनी म्हटलेलं आहे. नवे चेहरे जोमानं कामं करतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. शिरसाट मंत्रिपद मिळवण्यासाठी अडचण येणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मंत्रिपदासाठी संजय शिरसाट हे स्वतः सुद्धा इच्छुक आहेत. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी, पाहूयात.
आपल्याबरोबर संजय शिरसाट आहेत. संजय शिरसाट हे मंत्रिपदाचे मुख्य दावेदार आहे अशी चर्चा सुरू आहे. गेल्या वेळेस त्यांना मंत्रिपद मिळणार होतं, यावेळी सर मंत्रिपद मिळेल का, काय वाटतं?
मला वाटतं गेल्या वेळेला उठावानंतर जी परिस्थिती होती, अनेक मंत्री हे मंत्रिपदावर असताना ते सोडून शिंदे साहेबांबरोबर आले होते, म्हणून त्यांना त्या मंत्रिमंडळामध्ये घेणं हे गरजेचं होतं. त्यांचा विश्वास हा पक्का ठरवणं किंवा ठेवणं हे गरजेचं होतं, म्हणून ते सर्वजण मंत्री होतेच. मग आमच्यासारखे जे काही सिनियरमध्ये आम्ही काउंट होतो त्यांना त्याच्यापासून थोडं वंचित राहावं लागलं. पण मला वाटतं आता जी काही सत्ता आलेली आहे या सत्तेमध्ये आमच्यासारख्यांना इतर अनेक जण आहेत, त्यांनाही सुद्धा संधी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मला वाटतं नवीन लोकांना जेव्हा संधी देतो ना त्या टायमाला त्यांना काम करण्यामध्ये थोडी उभारी असते. आणि मला जी जबाबदारी दिली ती मला पार पाडायची. आपला मुख्यमंत्री 24 तास काम करतो, आपल्या मुख्यमंत्र्यांनी एक आपलं वलय तयार केलेलं आहे आणि त्यांना साथ देणारे त्यांचे खंबीर सहकारी असले पाहिजे. ही सर्व भावना ही मुख्यमंत्र्यांची असते किंवा शिंदे साहेबांची असेल, तर त्यांच्याबरोबरचा जोडीदार कसा असावा हे निवडण्याचा अधिकार संपूर्णपणे त्यांना आहे.
थोडा तरी चेंज मंत्रिमंडळ पदामध्ये होईल आणि नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल, त्यांनाही संधी मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेशसह कपिल राऊत, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.